नमस्कार मंडळी, आज आपण श्रावण स्पेशलमध्ये बघणार आहोत मस्त अशी मलाईदार ओल्या नारळाची वडी. हो मंडळी, तुम्हाला बघूनसुद्धा विश्वास होणार नाही की ही नारळाची वडी आहे. इतकी चविष्ट आणि मस्त लागते ना, खूपच छान. आणि ही कलाकंदसारखी सेम दिसते सुद्धा. तर मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता किती छान अशा अप्रतिम दिसत आहे. तर मी इथे एक नारळ घेतला आहे, त्याची मागची जी काळी पाठ असते म्हणजे साल असते ती काढून घेतली आहे. तर तुम्ही इथे किसूनसुद्धा घेऊ शकता की किंवा खाऊनसुद्धा घेऊ शकता. मी इथे डायरेक्ट मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. एक वाटी नारळाचे पीस झाले आहेत, त्यामध्ये मी इथे अर्धी वाटी साखर घातली आहे आणि अर्धी वाटी दूध पावडर घालायची आहे. आता हे सर्व छानपैकी मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे जाडसर. आता मलाई ब-, बर्फी बनवण्यासाठी इथे पॅनमध्ये मी दोन चमचे तूप गरम केलेलं आहे. हे घरचं साजूक तूप आहे, घरीच काढलेलं आहे. मी नेहमी घरीच तूप बनवते. आता आपण तयार केलेलं मिश्रण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय करू नका, नाहीतर बर्फी तुमची लालसर होईल, पांढरी होणार नाही. थोडं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ह्यामध्ये अर्धा कप दूध म्हणजे वन फोर्थ कप दूध घालायचं आहे. फुल फॅट दूध घालायचं आहे. दूध ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा काही हरकत नाही. तुम्ही त्याऐवजी पाणीसुद्धा घालू शकता, पण दूध घातलंच तर बेस्टच आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून बर्फी पॅनला चिकटून जळणार नाही आणि लालही होऊ द्यायची नाही. त्यासाठी सतत हलवत राहायचं आहे. शक्यतो कमी गॅसवरच मिक्स करायची, जेणेकरून बर्फीचा रंगही चेंज होत नाही आणि बर्फी छान अशी शिजलीसुद्धा जाते. सतत मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून पूर्ण घट मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला ते मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता अगदी तीन ते चार मिनिटात हे मिश्रण घट्ट होतं. जोपर्यंत मिश्रण पॅनला सोडत नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं आहे अशा पद्धतीने. आता हे मिश्रण आपण थंड करायचं आहे. थंड करण्याआधी आपण एका प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे आणि हे तयार केलेलं मिश्रण त्यामध्ये थंड करण्यासाठी ठेवायचं आहे अशा पद्धतीने. ह्या एका नारळाच्या सात ते आठ वड्या होतात मस्त अशा तयार. आणि हे तयार केलेल्या वड्या दोन दिवस विदाऊट फ्रीज आणि तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये राहतात. अशा प्रकारे तुम्ही हव्या त्या आकाराच्या तुम्ही हे करू शकता वड्या, किंवा ह्याचे तुम्ही लाडूही वळू शकता, काही हरकत नाही. वाटीला थोडंसं तूप लावायचं आहे आणि अशा पद्धतीने लेवल करून घ्यायची आहे. मी इथे चौकोनी आकाराच्या वड्या करणार आहे, म्हणून इथं चौकोनी आकाराचे मी शेप केलेला आहे पूर्णपणे वडीचा. आता वरून काही ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहे, ऑप्शनल आहे, नाही घातले तरीसुद्धा काही हरकत नाही. अशी सुद्धा खूप छान अशी मस्त लागते.
आता आपण ह्याला वड्याचा आकार देऊया आणि थोडा वेळ सेट करण्यासाठी बाजूला ठेवूया. ही मऊच राहते, ही कडक होत नाही, म्हणून ही जास्त दिवस टिकत नाही. हे पहा मंडळी, किती छान अशी अप्रतिम दिसत आहे. कोणीही म्हणणार नाही की नारळाच्या वड्या आहेत, छान असं कलाकंदची बर्फीसारखंच दिसत आहे. तर मंडळी तयार आहेत आपल्या ओल्या नारळाचे मलाईदार बर्फी. आहे की नाही मस्त आणि झटपट सोपी रेसिपी. तर मंडळी तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, ह्या पद्धतीने एकदा वड्या नक्कीच बनवून बघा, तुम्हाला खूप आवडतील.